राष्ट्रीय चर्मकार गट हे कामगार संघ व कातारी शिकलकर समाज व जय भोले मित्र मंडळ यांच्या वतीने शूरवीर महाराणा प्रताप जयंती उत्साहात साजरी. दर सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील राष्ट्रीय चर्मकार गट हे कामगार तथा कातारी शिकलकर समाज व जय भोले मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र समशेर यांच्या वतीने शूरवीर महाराणा प्रताप यांची चारशे पंच्याऐंशीवी जयंती मोठ्या उत्साहात शालिमार जिमखाना गेट, नाशिक येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच श्रमिकांच्या न्याय व हक्कासाठी लढणारी एकमेव संघटना श्रमिक हॉकर्स सेनेच्या नामफलकाचे अनावरण श्रमिक सेनेचे संस्थापक अध्यक्ष धर्मवीर सुनील बागुल यांच्या शुभहस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी विभाग प्रमुख राजेंद्र समशेर यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा शाल व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. तसेच महाराणा प्रताप जयंती निमित्त मिठाई आणि सरबताचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक, श्रमिक हॉकर्स सेना नाशिक जिल्ह्याचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हिंदुत्ववादी संघटनेचे तथा महाराणा प्रताप जयंती शहर उत्सव समितीचे अध्यक्ष रामसिंग बावरी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष सतीश पगारे सर यांच्यासह जिल्हाध्यक्ष रेखा शेलार, भारती समशेर, उपाध्यक्ष चंद्रकला बुरुडे, उत्तर महाराष्ट्र चर्मकार समाजाचे अध्यक्ष प्रकाशजी पवार, अर्जुन समशेर, अर अरुण विधाते, संजय बाबा सानप, विनोद शेळके व समस्त राष्ट्रीय चर्मकार गठई कामगार संघाचे आणि कातारी शिकलकर समाज व जय भोले मित्र मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते शूरवीर महाराणा प्रताप यांची चारशे पंच्याऐंशीवी जयंती उत्साहात साजरी करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रीय चर्मकार संघाच्या वतीनं
कातारी शिकलकर समाज,
कातारी शिकलकार समाज जय भोले मित्र मंडळाच्या वतीनं आज राणा प्रताप एक क्रांतिकारी राजा राणा प्रताप यांची चारशे पंच्याऐंशीवी जयंती या मंडळाच्या वतीनं, या संघाच्या वतीनं, चर्मकार संघाच्या वतीनं साजरी करण्यात आलेली आहे.
जय भोले मित्र
महाराणा प्रताप एक शूर राजा, एक धाडसी, एक कर्तृत्ववान राजा म्हणून या देशाच्या इतिहासामध्ये राणा प्रताप यांची ओळख आहे.
त्यांच्या नावात प्रताप होता आणि म्हणूनच मुघलांच्या विरोधामध्ये लढताना, अकबराशी संघर्ष करताना राणा प्रताप यांनी स्वतःचं अतिशय योगदान देऊन सळो की पळो करून सोडणारे राणा प्रताप हे संघर्षमय व्यक्तिमत्व होतं. अन्यायाच्या विरुद्ध संघर्ष करण्याची ताकद राणा प्रताप यांच्यामध्ये होती आणि वडिलांच्या निधनानंतर राणा प्रताप यांना ज्या वेळेला गादीवर बसवलं मेवाड येथे आणि मेवाडचं राज्य सांभाळताना जो संघर्ष राणा प्रतापांनी केला हा या देशातील इतिहासामधला अद्वितीय असा संघर्ष म्हणून नोंद झालेली आहे. अशा राणा प्रतापांना मी आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पक्षाचा पक्षप्रमुख या नात्यानं माझे पदाधिकारी यांच्या सर्वांच्या वतीनं आणि आपल्या तमाम नागरिकांच्या वतीनं राणा प्रताप यांना मी विनम्र असं अभिवादन करतो आणि इथेच थांबतो. जय भीम.
यावेळी हिंदू समाजाच्या रक्षकाचं आज ज्यांच्यामुळं आपले देवता हे आपल्या मंदिरात आहेत ते हिंदू सूर्य महाराणा प्रताप आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती ते कायमच साजरी करत असतात. त्यांचं मी अभिनंदन करतो आणि आजच्या संध्याकाळच्या कार्यक्रमाला शालिमार येथे बीडी भालेकर मैदानात सर्वांनी उपस्थित राहावं अशी विनंती करून माझ्या शब्दांना विराम देतो. रमेश खलसे आणि प्रकाश पवार यांचंही चांगलं योगदान असतं, त्यांचंही जाहीर आभार.
छत्रपती शिवाजी महाराज.
हॅलो, सर्वांना विनंती आहे की त्यांनी रसपान ग्रहण करावं.
सर्व उपस्थित असलेले सर्व चर्मकार बांधव व कातारी शिकलकर समाज व जय भोले मित्र मंडळाच्या वतीने हा कार्यक्रम संकल्पित करण्यात आला आणि सर्वांचं कितीही कौतुक केलं तरी ती कमी आहे. आणि माननीय रिपब् रिपब्लिकन पक्ष पक्षप्रमुख प्रकाशजी पगारे नाना इथे आलेत आणि त्यांनी आम्हाला सुंदर मार्गदर्शन केलं, त्यांचं किती कौतुक केलं आणि ते हमेशा आमच्या चर्मकारांसाठी किंवा एक तळागाळातल्या लोकांपर्यंत ते पोचण्याचा प्रयत्न करत त्यांना मदत करतात आणि त्यांचं किती कौतुक केलं ते कमी आहे. आणि मी सर्वांना परत एकदा सांगतो की आज मेवाड नरेश हल्दीघाटी युद्धामध्ये जो महाराणा प्रतापांचा जो प्रताप वीर जो त्यांनी क्रांतीसूर्यवीर म्हणून त्यांनी नाव ते प्र प्रोजित केलं, आज ते ह्या जगामध्ये शिवरायानंतर बाबासाहेब भीमराव आंबेडकरांनंतर जे कोणी असेल ते महाराणा प्रताप आहे. आणि त्यांचं किती कौतुक केलं की तुम्ही पण शिवाजी महाराजांसारखे पुन्हा जन्माला यावे, महाराणा प्रतापसारखा सूर्यवीर प्रताप कधी जन्माला येणार नाही. तसं परत एकदा सर्वांच्याबद्दल मित्रमंडळ आणि सर्व परिवारांच्या वतीने आणि सर्व महामंडळाच्या वतीने मी सर्वांचं अभिवादन करतो, सर्वांचं कौतुक करतो आणि येथे थांबतो. आणि आज ही जयंती येथे संपन्न होणार. अजून येथे
या ठिकाणी जमलेले आपले सर्व महाराष्ट्र चर्मकार संघ, भोले मित्र मंडळ, राजू समशेदाजी, प्रकाशजी पगारे आणि कार्यकर्ते सगळे जमलेले आहे. या ठिकाणी महाराणा प्रतापची ही जयंती साजरी करण्यात आली. त्यांचा जयंती साजरी क केली आहे केलेली आहे. त्याप्रमाणे आपण काय केलं पाहिजे, त्यांचे जे गुणधर्म, त्यांचं जे धैर्यवान हे आपण ते अंगी अंगीकारलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संघर्ष करा, सत्ता टिकवा अशा प्रकारचा उपदेश केलेला आहे. हे आपण बोध घेतले पाहिजे आणि शिवाजी महाराजांचे थोर योद्धे असे असे गुण आपण घेतले पाहिजे. आपण समाजासाठी काय केलं पाहिजे या सर्व महात्म्यांचा आपण आदर्श घेऊन लढावे झाले पाहिजे, संघर्ष केला पाहिजे आणि चांगल्या सर्व समाजाला सर्व समाजाला घेऊन चाललं पाहिजे. एकटा समाज नाही, सर्व सर्व जाती धर्म एकत्र येऊन सर्वांनी सर्वांचा प्रगती व्हावी आणि सर्वांनी एकत्र येऊन सर्व कार्यक्रम करावे, हे मला सांगण्याचं. म्हणून माणसांनी संघटित व्हा, संघर्ष करा असं विचार माणसांनी ठेवले पाहिजे. तर माणसांनी चांगले विचार जर ठेवले तर आपली प्रगती व्हायला वेळ लागणार नाही. भारत माझा देश आहे आणि मी भारतीय आहोत अशा प्रकारची वागणूक प्रत्येकाने दिली पाहिजे. मी अमुक जातीचा, अमुक या पंथाचा नको, मी भारतीय आहे, मी भारतासाठी मी लढणार. आपले सैनिक पाकिस्तान किती लढले बघा आणि त्यांनी आपलं नाव कमवलं, आपल्याला भारत संरक्षण ठेवलं. म्हणून असे आपण यांचं क्रांतीवीर क्रांतीवीरांचं आपण अंगीकारलं पाहिजे. मोठे सा बाबासाहेब आंबेडकरांचं अंगीकारलं पाहिजे, संत रोहिदासाची शिकवण, नंतर महाराणा प्रतापची शिकवण, ही सगळी आपण अंगीकारली पाहिजे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, कारण बोलणीचं बोलणं उपयोग नाही, तर कृतीसुद्धा आपल्या सर्व समाजाने करावी. हे माझे दोन शब्द बोलून.